की लातूर-टेंभुर्णी हा फोर लेन करा आणि त्या फोर लेनवरचा मुरुड अकोला ते येडशी हा चौपदरीकरणाला मान्यता द्या. याच्यासाठी आपण मागच्या एक महिन्यापूर्वी आपण पत्रकार परिषद घेतली होती आणि देशाचे मंत्री सन्माननीय नितीन गडकरी साहेबांना विनंती केली होती की या महिनाभरात ह्याचा निर्णय घ्या, अन्यथा आम्ही सतरा सप्टेंबरपासनं मराठवाडा मुक्ती संग्राम दिनापासनं आम्ही नितीन गडकरी साहेबांचं नागपूरमधली मधील कार्यालयाच्या समोर आम्ही आमरण उपोषणाला बसू. आपल्याला सतरा तारखेची त्या ठिकाणी परवानगी राष्ट्रपती आणि पंतप्रधानांचा दौरा असल्यामुळे मिळालेली नाही नव्हती. आता आपल्याला त्या ठिकाणी बावीस सप्टेंबरची परवानगी त्या ठिकाणी मिळालेली आहे आणि उद्याचा दिवसमध्ये राहिला आहे. आणखीनही ह्या कामाला नितीन गडकरी साहेबांनी मान्यता दिलेली नाही, म्हणून आम्ही आता आज लातूरची पत्रकार परिषद घेतली. आता उद्या नागपूरमधली पत्रकार परिषद दुपारी तीन वाजता आहे आणि क्षण आम्ही परवा दिवशी सकाळी दहा वाजून दहा मिनिटाला चालू करणार आहोत. आणि मी आपल्या माध्यमातून लातूरच्या जनतेला सांगू इच्छितो की जोपर्यंत नितीन गडकरी साहेब ह्या रोडला मान्यता देणार नाहीत तोपर्यंत आम्ही जीव गेला तरी हरकत नाही, हे उपोषण थांबवणार नाहीत.
लातूर मुरुड टेंभुर्णी महामार्गावरील मुरुड अकोला ते येडशी या चोपन्न किलोमीटरचा जो डी पी आर दिल्लीला दाखल झालेला आहे बारा डिसेंबरला, सॉरी बारा सप्टेंबरला काल, तो आहे नऊशे चोवीस नऊशे सत्तावीस कोटी रुपयाचा डी पी आर, न एकशे दोन कोटी रुपयाचं लँड ॲक्विजिशन, ह्या दोन्हीच्या मान्यता देण्यासाठी आम्ही माननीय गडकरी साहेब यांच्या कार्यालयासमोर सतरा सप्टेंबरला हे मागितलं होतं उपोषणाची, पण राष्ट्रपती असेल पंतप्रधानांच्या दौऱ्यामुळे सदरील हे दिलेलं नाही आम्हाला परवानगी. तर पोलीस डिपार्टमेंटनं आम्हाला बावीस तारखेला संविधान चौक नागपूर या ठिकाणी परवानगी दिलेली आहे. तर आत्ता आम्ही ला नागपूरला दहा बावीस तारखेला बसल्यानंतर नऊशे सत्तावीस कोटीच्या डी पी आरला तत्वता मान्यता प्रिन्सिपॉल अप्रुव्हल दिल्यावरच आमचं आमरण उपोषण सुटेल. तो.